एवढं दूरदृष्टीचं नेतृत्व तुम्हाला आम्हाला या आंबेगाव तालुक्याला मिळालं, हे तुमचं आमचं भाग्य आहे. आणि म्हणून अशा या नेतृत्वाला तुम्ही आम्ही त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे. आता बोलण्याचा विषय सगळीकडे चर्चेत आहे. विरोधक काहीतरी चुकीची क्लिप करतात, एडिट करतात आणि पाठवून देतात. सुरुवातीच्या काळामध्ये साहेब जेव्हा तुम्ही या ठिकाणी अजितदादांसोबत सत्तेमध्ये सहभागी झाला, खूप लोक म्हणायची की साहेबांना पवार साहेबांना तुम्ही सोडायला नव्हतं पाहिजे, का सोडलं? पण ज्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगितलं तुम्ही देखील स्पष्टीकरण दिलं, परंतु आता लोकांना कळलं तुम्ही का सोडलं. ठीक आहे, मान्य आहे. जसं पुढच्या उमेदवाराला बोटाला धरून खासदारकीच्या तिकिटापर्यंत वळसे पाटलांनी गेलं, तसं वळसे पाटलांना सुद्धा पवार साहेबांनी मोठे केले. हे पवार साहेब कालही मान्य करत होते, आजही पण आणि उद्याही पण. पवार साहेबांचा फोटो जिथे जिथे साहेबांच्या घराच्या ऑफिसमध्ये आजही तसाच आहे. त्याच्यानंतर साहेबांना ते दैवतच मानत होते, दैवतच मानणार. याच्या उलट पुढचा उमेदवार एका भाषणामध्ये काय म्हटलं होतं तुम्हाला माहित असेल की मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता होतो, परंतु साहेबांनी मला कारखान्याचे चेअरमन केलं, मला बाजार समिती सभापती केलं, लोकसभेचं तिकीट दिलं. मी मरेपर्यंत साहेबांचे उपकार विसरणार नाही, माझे कारखान्याचे जोडे केले तरी उपकार भेटणार नाही. अशा पद्धतीचा शब्द अनेक भाषणांमध्ये तुम्ही आम्ही समोर उमेदवार त्या ठिकाणी ऐकलं. आणि तोच उमेदवार आता या ठिकाणी साहेबांच्या विरुद्ध साहेबांना पाडण्यासाठी उभा राहिलाय. पण या आंबेगावची जनता मान्य करणार नाही. आता राहिला प्रश्न, ते स्वतः एका सभेत म्हटले होते, मी उठलो, आंघोळ झाली की पहिल्यांदा देवाचं दर्शन घेतो, नंतर आईच्या पाया पडतो आणि साहेबांच्या फोटोच्या पाया पडतो आणि मग घराच्या पाया पडतो. आज त्यांच्या घरात जाऊन बघा, वळसे पाटलांचा फोटो आहे का? पण पवार साहेबांचा फोटो कालही साहेबांच्या ऑफिसमध्ये होता, आजही आहे आणि उद्या त्या ठिकाणी असेल. म्हणजे खऱ्या अर्थानं निष्ठा बसायचं काम कोणी केलं असेल आदरणीय वळसे पाटील साहेबांनी. आणि तरी पण साहेबांनी का सोडलं हा प्रश्न तुमच्या आमच्या समोर आहे. साहेबांनी त्या समोर बोलले, मंचाच्या समोर देखील बोलतील, यापूर्वी देखील बोलले. फक्त मला एकच या निमित्ताने सांगायचे की ज्या पवार साहेबांना साहेब सोडू शकत नव्हते तरी सोडलं, का सोडलं अनेकांना माहीत झाले. एकीकडे साहेबांकडे पवार साहेबांना कसं सोडायचं हे मनावरती दडपण होतं, काळजावरती खूप मोठं वजन होतं. आणि दुसरीकडे ज्या तालुक्यासाठी मी रात्रीचा दिवस केला तर हाताच्या फोडाप्रमाणे तालुक्याला जपलं, तालुका विकासामध्ये पुढे नेला, तालुक्याला पाणी दिलं, आज तालुका सुजलाम सुफलाम झाला. त्या टिंबे धरणाच्या पाण्याला बोगदा पाडून जर पाणी ढकललं जात असेल तर माझ्या तालुक्यातला माणूस पुन्हा दुष्काळाला सामोरे जाईल. आणि मग पवार साहेबांसोबत थांबून पाणी नगर जिल्ह्याला पाठवायचं का बाबा? डिंभे धरणाचं पाणी कायमचं थांबून त्या ठिकाणी आंबेगाव तालुक्याचं कल्याण करायचं. दोन प्रश्न साहेबांच्या पुढे होते. साहेबांनी काय दगड ठेवला, साहेबांना किती वेदना झाल्या असतील तुम्हाला माहिती आहे. पण साहेबांनी त्यावेळेस आंबेगाव तालुक्याच्या जनतेचा विचार केला आणि त्या ठिकाणी धरणाचं पाणी बंद करण्यासाठी साहेबांनी निर्णय घेतला. बोलण्यासारखं खूप आहे मित्रांनो, पण मी अधिक वेळ बोलणार नाही. फक्त या निमित्ताने सगळ्यांना हात जोडून एकच विनंती करीन, जे जे साहेबांनी केले सगळं साहेबांनी केले. भविष्यात जे होणार आहे ते फक्त साहेबच करणार आहे. म्हणून आपण सर्वांनी त्या ठिकाणी साहेबांना साथ द्यायची आहे. आणि या निमित्ताने एक सांगेल, मागच्या मीटिंगमध्ये मी बोललो होतो, साहेबांनी सांगितले पाच वर्षामध्ये ज्या ज्या गावाला पाणी मिळणार नाही त्या गावाला मी पाणी देणार, मेडिकल कॉलेजची उभारणी करणार. तसं साहेब आमचा एक संकल्प आहे आणि तुमच्या हात आमच्या सगळ्या पिंपळगावच्या ग्रामस्थांमुळे, म्हणून आम्ही देखील जनतेला एक शब्द दिला की या पाच वर्षामध्ये जेवढे जेवढे रस्ते आहेत, रस्ता तिथे डांबर आणि प्रत्येक झालेला रस्ता करण्याचं काम त्या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून आपण करू. आपण प्रचंड मतांनी साहेबांना विस्तार केला, गडावर पुढील बटन दाबून साहेबांना प्रचंड मता ठिकाणी निवडून देऊ आणि साहेबांचं प्रत्येक निवडणुकीत मताधिक्य सतत वाढत चालले. आपल्या देखील मताधिक्य पहिल्या निवडणुकीत आपण साहेबांना मानत होतो, कारण आपल्या गावाचा उमेदवार होता. नंतर आपण साहेबांना तीनशे, पाचशे, सातशे, नऊशे, हजार आणि मागच्या निवडणुकीमध्ये आपण अकराशे पासष्ट लीड दिले. तेव्हा फक्त राष्ट्रवादी काँग्रेस होती, आता मात्र बीजेपी, शिवसेना, एकनाथ शिंदे हे सगळे पक्ष आपल्या सोबत आहेत. आणि मग ते गेल्या वेळेस एका पक्षाच्या दाखले आपण अकराशे पासष्ट लीड दिलं. आता तुम्हाला मला मला सांगायचंय की कमीत कमी पंधराशे मताचं मताधिक्य आपण पिंपळगावमधून देऊ आणि खऱ्या अर्थानं पिंपळगाव साहेबांच्या पाठीशी दाखवून देऊ, एवढं बोलतो. आणि या ठिकाणी मी साहेबांना आठव्या विजयाच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
येत्या वीस ऑक्टोबर वीस वीस नोव्हेंबरला आपण विधानसभेच्या निवडणुकीसाठी सामोरं जात आहोत आणि हे जात असताना गेले पंधरा वीस दिवस संपूर्ण राज्यभर निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आज या ठिकाणी आपल्या समोर जे उमेदवार आहेत ते आपल्या सर्वांना ज्ञात आहे, परंतु मागच्या वेळी देखील साहेब आले होते या पिंपळगावमध्ये, आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आपण भेट घेतली होती, बैठक घेतली होती. त्यावेळी देखील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या छोट्याशा बैठकीसाठी उपस्थित झाला म्हणून मी पिंपळगाव राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं प्रथम सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी सर्व स्वागत करतो. आता या ठिकाणी निवडणुकीच्या धामधुमीमध्ये अनेक प्रकारचे विषय असतात. सध्या चाललेला विषय आपल्या सर्वांना ज्ञात आहे, पण मी अधिक विकासावर न बोलता किंवा बाकीच्या गोष्टीवर न बोलता काही दोन चार गोष्टीवर फक्त आपलं मत या ठिकाणी मी मांडणार आहे. गेल्या पस्तीस वर्षाचा कालखंड जर आंबेगाव तालुक्याचा पाहिला तर आंबेगावचा चेहरा मला साहेबांनी बदलला आणि हा बदलत असताना फक्त एका ठराविक गोष्टीचा विकास साहेबांनी या ठिकाणी केलेला नाहीये. याचं ज्वलंत उदाहरण मी जर तुम्हाला सांगत असेल तर तुमचं वैद्यकीय असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल किंवा विकासाच्या काही क्षेत्र असतील, परंतु राज्यामध्ये मला वाटतं पहिले आमदार किंवा पहिले मंत्री असे असतील की त्यांनी आपल्या या समाजासाठी किंवा तालुक्यातील लोकांसाठी एक ऑडिटोरियम बांधलं. कारण आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण जीवन जगत असताना नुसतं काम आणि आपलं जे आयुष्य जगत असताना काही मनोरंजन पण झालं पाहिजे. त्या उद्देशाने साहेबांनी इंजिनिअरिंग कॉलेजवरती एक ऑडिटोरियम बांधलं आणि त्यांना नाव खरं तर साहेबांना त्याच्या कुटुंबाचं कोणाचं पण नाव घेता आलं असतं, पण आदरणीय कवयित्री शांता शेळके यांचं नाव दिलं. कारण असं हे समाजामध्ये काम करत असताना दूरदृष्टी ठेवणारं असं हे नेतृत्व आपलं आहे. आता आंबेगावमध्ये बरेच लोक म्हणतात की पस्तीस वर्ष साहेबांनी विकास केला नाही. मी माझ्या स्वतःची गाडी घेऊन भीमाशंकर पासून खाली जी आपले एकोणतीस गाव आहे तिथपर्यंत आपण जरी गेलो तर प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक बाजूचा विकास साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे, आपल्याला दिसतंय. आणि खरं तर साहेब तुम्हाला सांगतो, आंबेगाव तालुक्याच्या जनतेला तळेगावला जी सभा झाली त्याचा सर्वांना अतिशय दुःख झालं. याचं कारण सांगतो की समाजा उमेदवारांनी नामदार दिलीपराव वळसे पाटलांची नार्को टेस्ट करा असा उल्लेख केला. नार्को टेस्ट ही खरं तर गुन्हेगारांची करायची असते. मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की नामदार साहेबांनी असा काय मोठा गुन्हा केला की नार्को टेस्ट आपल्याला करायला सांगतायत. माझ्या सर्वांना विनंती, हा म्हणून कळकळीची विनंती आहे की हा परीस आहे आणि हा परिस्पर्श जर आपल्याला झालेला असताना, आपल्या सर्व आंबेगावचं सोनं झालेलं असताना त्या परिस्पर्शाला आपण सोडणं हे अतिशय चुकीचं काम होईल, चुकीचा निर्णय आपण या ठिकाणी कोणी घेऊ नये. मी या पिंपळगावातील सर्व जे तरुण कार्यकर्ते आहेत त्यांना देखील विनंती करतो की येत्या वीस तारखेला आपण प्रचंड बहुमताने साहेबांना या ठिकाणी मतदान करायचंय आणि हा परिस्पर्श अजून या ठिकाणी आपल्याला पुढच्या आयुष्यासाठी कसा उपयोगात आणता येईल किंवा त्याचं जे शिक्षण आहे किंवा साहेबांची जी बुद्धिमत्ता आहे ती बुद्धिमत्ता कशी पुढच्या आपल्या विकासासाठी वापरता येईल हे आपण या ठिकाणी पाहिलं असेल. मी अधिक या ठिकाणी न बोलता, कारण साहेबांची आपल्या सर्वांना शिकवण आहे की टीका करण्यापेक्षा आपण पुढे काय करणार आहे किंवा आपण काय काम केलेलं आहे हे खरं तर आपण समाजामध्ये जाऊन सांगितलं पाहिजे. आणि आमचे सर्व कार्यकर्ते गेले पंधरा वीस दिवस तेच काम करतायत. पिंपळगावचा विकास जर झाला असेल तर केवळ साहेबांनी साहेबांमुळे झालेला आहे. प्रत्येक कामाची जर आपण लेखाजोखा जर पाहिला तर प्रत्येक काम हे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आणि सगळ्यात मी सांगतो ते कदाचित तुम्हाला पटेल न पटेल, तर साहेब तुम्हाला देखील ते मान्य करावं लागेल. साहेबांचं जे काय वय असेल त्यातले बहुतेक वीस वर्ष साहेबांनी गाडीत प्रवास केलेला आहे. कारण तुम्ही पाहता राजकारण राजकारण करणं हे आताच्या काळात इतकं सोपं झालेलं नाहीये. वीस वर्षापूर्वी ते दहा वर्षापूर्वी राजकारण जे होतं आणि आता चालू घडीचं जे राजकारण आहे ते अतिशय वेगळं झालेलं आहे. आणि अशा त्या माणसाला आपण नाकारायचं ते का नाकारायचं हा देखील मोठा प्रश्न आहे. आणि समाजाच्या उमेदवाराला मत द्यायचं ते का द्यायचं हा देखील आपण याकडे विचार केला पाहिजे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना कळकळीची हात जोडून विनंती करतो की येत्या वीस तारखेला घड्याळासमोरचं चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने आपण साहेबांना विनंती करू, विजय करू. आणि प्रभू रामचंद्र साहेब आम्ही शपथ घेतो की आंबेगावमध्ये पिंपळाबद्दल कुणी काही म्हणत असेल पण आमच्या आमच्या सर्व मतदारांना किंवा आमच्या सर्व कार्यकर्त्यांना खाते एक हजाराच्या वर लीड आम्ही तुम्हाला या पिंपळगावमधून शंभर.
टक्के देऊ असा श्रीराम प्रभूच्या वरणी चरणी आम्ही या ठिकाणी शपथ घेतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.